आज आपल्याला डाळीचं पीठ घेऊन आणि कांदा घालून रावण पिठलं करायचं आहे. तर आपण ते त्यासाठी आपण तवा ठेवलेला आहे, गॅस चालू केला आहे. तर आपल्याला रावण तवा पिठलं ते हा पिठल्याचा प्रकार करायचा आहे. त्यासाठी मी एक पळीभर तेल टाकले. तेल तापू देऊत. आता आपण दोन चार मोहऱ्या टाकून पाहिल्या, तेल तापलेलं आहे. आता आपण मोहऱ्या टाकून घेऊ. अर्ध ह्या चमच्यानं अर्धा चमचा टाकले. त्याला आपण जिरे टाकून घेऊ आता अर्धा चमचा. त्याला टाकू आपण अर्धा चमचा हिंग. हिंगानं छान चव येते बघा. आता टाकू कांदा. छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. आपला कांदा छान परतला जाणार आहे. अजून थोडा परतायचा आहे. तोपर्यंत आपण इकडं डाळीचं पीठ हे करून घेऊ. हे आपण एवढा बाउल डाळीचं पीठ घेतलेलं आहे. हे घेऊ डाळीचं पीठ. हे रावण रावण पिठलं म्हणल्यानंतर हे तिख तिखट खूप असतं पिठलं, पण आता मला सहन होत नाही आम्हाला तिखट, म्हणून आम्ही कमी टाकतो. तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही जास्त तिखट टाकून रावण पिठलं करू शकता. मी साधारणच करायलेली आहे. हळद टाकू त्याला अर्धा चमचा. आता टाकू आपण चवीपुरतं मीठ अर्धा चमचा, कोथिंबीर, आणि आपण चांगलं मिसळून घेऊ आणि याला थोडंसं हलवून घेऊ. हे तोपर्यंत आपलं छान परतायलेलं आहे. आपला कांदा छान परतला गेला पाहिजे. थोडासा गुलाबी गुलाबी होईपर्यंत परतला पाहिजे. आपण याला टाकू आता कढीपत्ता. कढीपत्ता छान परतला जातो. आणि याला टाकू आपण लसूण आणि शेंगदाणे मोठे मोठे आपण कुटून घेतलेत. लसूण घालून शेंगदाणे मोठे मोठे कुटले. ह्या पिठल्याला ना हे असंच छान लागतं, मोठे मोठे शेंगदाणे कुटलेले. आता याच्यामध्ये कांदा छान परतला जाईल, लसूण पण छान परतला जातो. त्याला पाणी टाकून आपण छान मिसळून घेणार आहोत. छान कालवून घ्यायचं हाताने असं. आणि तोपर्यंत ह्याला छान ह्याला याला पण चांगलं हे आपली व्हायलेलं आहे कांदा, कढीपत्ता आणि लसूण शेंगदाणे याला छान परतू द्यायचं. आणि तोपर्यंत याला छान बारीक करून घ्यायचं.
एकसारखं करून घ्यायचं असं. हा हा कलर किती छान आला आहे, लाल लाल. रावण पिठलं म्हणलं की याच्यापेक्षा जास्त तिखट पण टाकतात, पण ते कसं आहे आपल्याला सहन होत नाही, त्यामुळं थोडंसं कमी टाकायचं. थोडंसं छान असं बारीक करून गुठळ्या सगळ्या काढून घ्यायच्या आपण. छान आपलं परतायलेलं आहे. याला हिरवी मिरची सुद्धा चालती बघा का टाकली तर छान हिरवी मिरची, कोथिंबीर बारीक करून, पण मी टाकली नाही, तुम्ही टाकू शकतात. ते तिखट सहन होत नाही जास्त म्हणून, नाही तर खमंग लागतं मिरचीनं, खूप छान लागतं. आपला कांदा छान झालेला आहे गुलाबी कलरवर. आता आपण हे सारण टाकून घेऊ, आपण हातानं मिक्स केलेलं हे डाळीचं पीठ छान असं खूप छान लागतं हे चवीला. हे टाकून घेऊ सगळं आपण. छान सगळं टाकलं, सगळं डाळीचं पीठ आपण जे कालवलेलं होतं ते सगळं टाकून छान स्वच्छ भांडं करून टाकलं याच्यामध्येच. मग आपल्याला छान शिजू द्यायचं, याला चांगल्या वाफा येऊ द्यायच्या. आता आपण अजून थोडंसं शिजायला पाणी टाकू, कारण त्याला थोडंसं असं शिजवून घेतलं पाहिजे ना. छान तव्यावर असं मंद गॅसवरच आपण केलेलं आहे पूर्ण हे रावण पिठलं असं छान. आता छान एक करायचं, मिसळायचं, छान शिजू द्यायचं. याला अशी वरून आपण छान तेल टाकायचं, खूप चवीला छान लागतं आणि त्याचा तिखटपणा पण कमी होतो, त्यामुळं थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तुम्ही जास्त टाकू शकता, कमी जास्त. मी थोडं टाकलं आणि शिजवून घेतलं. हे डाळीचं पीठ चांगलं आतमध्ये पर्यंत शिजलं पाहिजे आणि तिखट खाणाऱ्यासाठी ही एक पर्वणीच आहे. खमंगपणा जर आपल्या तोंडाला वाटलं की नवीन थोडा बदल पाहिजे आपल्याला, तर हे नक्की असं करून आपण खाल्लं पाहिजे अधूनमधून खमंग खाणाऱ्यासाठी. कोथिंबीर टाकून घेऊ याला आणि गॅस बंद करून टाकू. आपलं तवा रावण पिठलं तयार झालेलं आहे. असं नक्की मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक तुम्ही नक्कीच करून खा, तुम्हाला नक्कीच आवडेल. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.